झाली झोप Aaru? Good morning.
Good morning. Have a nice day.
Thank you बेटा. आरू केलं फिनिश?
नाना जाऊ नको मग आवता दादा तोलाच मारतो.
कोण?
माना दादा नानाला मारतो.
लांडग्याला मारतो दादा?
हा.
तू दूध दिलं ना मग लांडगा येत नाही. दूध नाही पिलं की लांडगा येतोय मग. फिनिश कर. केलं? व्हेरी गुड, छान छान. हां, आतमध्ये टाक बेडशीट. हां, तशी टाक. व्हेरी गुड, thank you बेटा. अरे तू रोज मला मदत करते ना आरू? Thank you. हा आरूने आता माझ्या दुधू फिनिश करून खेळायला लागले ना आरू? काय काय कशासोबत खेळते मला सांग. हे कोण आहे आरू तुझी?
डॉली.
डॉली आहे.
पिंक कलरची डॉली.
पिंक कलरची डॉली आहे. आणि हे काय पिल्या?
दादा खाना.
झायलो फोन आहे.
दादूने अत्तवा बेबी आई
आवा बेबी होती तेव्हा डॅडूने आणलं होतं.
दादूने.
आणि ते काय आहे ग कलरमधलं? हां,
ही मामी दिलाय.
ते मामीने दिलं आहे.
ही मामी हे कल.
श्रीवेदकडे गेली तेव्हा मामीने दिलं.
हा.
काय म्हणायचं ग त्याला?
पॉपी.
हो का, अच्छा.
चलो ही लाल.
आणि ते कोणी आणलं होतं ग? ते पाटीसारखं काय आहे? ABCDचं आहे ना?
ABC.
ते कोण घेऊन आलं होतं?
आवा आई दादा माऊ गेला.
डॅडाच्या फ्रेंडने आणलं होतं ना?
हा दादाने.
आणि ही कलरिंग बुक कोणी आणली होती?
कलर बुकली.
आईने आणली होती ना?
आईने.
तू welcome बेटा. तू कोणते कोणते कलर दिलेत बघू?
L P
नाही, कलरिंग बुकला कोणते कलर दिलेत?
व्हाईट.
व्हाईट.
I
की मारायला लागले आऊ मला.
आणि
welcome बेटा, तुझ्यासाठी काय पण. एवढं thank you म्हणायची गरज नाही रानू, तुझ्यासाठीच केलंय. हा पहिला कोणता आहे आरू कलर? हा कलर कोणता आहे पहिलावाला? हा बघ इकडे बघ, हा कोणता आहे?
पर्पल.
त्यानंतर हा कोणता आहे?
ग्रीन.
हा हा वाला
ब्लू.
ब्ल्यू. त्यानंतर कोणता येतोय?
ब्लू.
ब्ल्यू नंतर हा हा वाला कोणता आहे?
हा कोणता आहे?
नाही.
हा कोणता आहे सांग ना पिल्लू. हा कोणता आहे बघ हा.
ग्रीन.
त्यानंतर हा?
येलो.
हा?
बटाटा.
हा कोणता आहे येल्लो नंतर?
येलो नंतर येलो हिता येलो.
आणि मग हा कोणता आहे? मग हा कोणता आहे?
हे बघ हिता एल लेल.
रेड. आणि रेडच्या बाजूला हा कोणता आहे?
ले एल.
ऑरेंज.
ऑरेंज.
बरं हे सांग, हे सांग, हा कोणता आहे?
गायब.
झायलोफोन माहिती आहे? कलर सांग की फोनमधले, झायलोफोनमधले.
हे ऑरेंज, हे हे ब्लू, हे ग्रीन, हे
Peach.
Peach, yellow, pink, blue.
Purple. Purple आहे तो.
आता बोलता काय?
कुठला?
Blue, green, orange, pink.
आरूसाठी क्लॅप ना आता.
हा.
छान आरू बोलली. आरू, मला बुबू झाला बाई इथं.
कोणी कोणी मारला?
कोण नाही मारलं, कापलं ग थोडं. भाजी कापताना.
हा.
हो रक्त आले. हो कसा बुबू झालाय. दुखतंय ग मला लय. पट्टी लावते.
नाही, मला पण यावाला येत.
नाही येत लावता? बरं असू दे. तू तर म्हणली मी पट्टी लावते. आली? हा दुखलं मला. आरू, सूर्य लपला का ग ढगाड?
हा.
काय आता अंधार होणार ना?
हा, नाही.
आरू, हे आरू, सूर्याला काय म्हणायचं आणि चंद्राला काय म्हणायचं?
छान. दोन.
आता सूर्य लपला ना, आता अंधार पडणार ना?
आता नाही येतो मग.
लांडगा येतो का? आता अंधार पडल्यावर काय येणार? चांदोबा मामा.
चांगला माप.
चालव पिल्ला.